आज आपण बनवत आहोत वजडी. तर ही वजडी बोकड्याची, कोणी मेंढराची वगैरे खातात, तर सांगा मला कोण कोण कोणत्या प्रकारची वजडी खातं ते. आणि त्यासाठी लागणारं साहित्याचे वजडी, लसूण, गरम मसाला, वाटण, कोथिंबीर, मीठ, मसाला आणि हळद. तर पहिल्यांदा आपण ही वजडी आता चांगली व्यवस्थित धुवून घेणार आहेत, कारण मटणापेक्षा नक्कीच हिला जास्त पाण्यामध्ये धुवावे लागते, कारण याच्यामध्ये जरा घाण असते. आता ही बघा अशी व्यवस्थित निथळून घ्यायची आहे आणि निथळण्यासाठी ती एक जाळीचं असं भांडं ठेवायचं आहे, कारण ही जराशी चिकट अशी असते, हातातून पटकन याचे पीस असे निसटतात, म्हणून ती निथळताना जाळीच्या भांड्यामध्ये निथळायचे ते पाणी. आता दोन तीन पाण्यामध्ये अशा प्रकारे ती धुवून घ्यायची अगदी व्यवस्थित. काहींना वजडी धुवायचा खूप कंटाळा येतो, पण तसं बघायला गेलं तर एवढं पण काही कठीण नाही आहे, कारण आता बऱ्यापैकी साफ केलेली ती असते. आता एकीकडे मी इकडे पाणी हे पण उकळवले का तर ते धुवायसाठी थंड पाण्यात धुतल्यानंतर थोडं गरम पाणी टाकायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित अशी धुवून घ्यायचे. आता बघा जरा पाणी असं कसं काळपट काळपट होत चाललं आहे. अशी व्यवस्थित धुतल्यानंतर हे पाणी आता आपण परत निथळून घेणार आहेत. बघा घाण थोडी थोडी अशी दिसते ना. आता परत हे निथळल्यानंतर परत दुसरं राहिलेलं पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि परत अगदी व्यवस्थित ती धुवून घ्यायची. आता बघा आता व्यवस्थित ही गरम पाण्यामध्ये आपण दुसऱ्यांदा गरम पाणी टाकून आधी धुवत आहोत. आता हे पाणी आपल्याला परत निथळून घ्यायचं आहे. निथळल्यानंतर परत थंड पाण्यामध्ये ती वजडी धुवायची. आता बघा हे कसं निथळून घेते मी, अशा प्रकारे ते पाणी निथळून घ्यायचे. आणि इकडे ती पलटी गेली आता दुसऱ्या भांड्यामध्ये. राहिलेले पीस पण आता मी त्याच्यामध्ये टाकून घेते आणि परत आता थंड पाण्यामध्ये धुते. बघा अशी स्वच्छ धुतल्यानंतर पाणी सगळं अगदी व्यवस्थित असं निथळून द्यायचं आहे. आणि इकडे आता गॅस लावून त्याच्यावर कुकर ठेवते आणि इकडे आता भाजीमध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करत ठेवते. पाणी अगदी थोडंच लागणार आहे, कारण वजडी शिजवताना पण त्याला असं पाणी असं वळतं, म्हणून कमीच पाणी टाकणार आहे आता. आणि आता बघू आपण आता लसूण ठेचून घेतोय. याला मी फोडणी कांद्याची देणार नाही आहे, लसणाचीच देणार आहे, कारण आमच्याकडे लसणाचीच फोडणी देतात, म्हणजे मी तरी निदान लसणाचीच फोडणी देते, कांद्याची फोडणी मी काही देत नाही. वजडीसाठी लसूण जरा जास्त वापरला ना का त्याची चवही चांगली येते, म्हणून लसूण जरा जास्तीत जास्त वापरायचा आहे.
बघा लसूण आता आपण चांगलं असं ठेसून घेतले. आता इकडे कुकर पण तापतोय आणि इकडे पाणी ठेवले, तेही बऱ्यापैकी तापत आले. आता हा लसूण चांगला ठेसून झाला आहे. आपण याच्यामध्ये आता फोडणीला कांदा नाही वापरणार आहेत, लसूणच वापरणार आहेत. आता मला वाटतं कुकर चांगला तापला आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकते. आपण शक्यतो नॉनव्हेज बनवताना तेल जरा जास्तच वापरतो, पण हा एवढा पण जास्त नाही, ही पळी जरा छोटी आहे म्हणून आपण याच्यामध्ये अडीच पळ्या तेल वापरणार आहेत. कारण मटणामध्ये पण चरबीचं प्रमाण असतं, म्हणजे वजडीमध्ये चरबीचं प्रमाण आहे. मग शिजल्यानंतर अगदी ऑइली नको व्हायला म्हणून आपण तेल जरा प्रमाणातच टाकतोय. आता बघा हे मी अडीच पळ्या तेल टाकणार आहे आणि याला आपण लसणाची फोडणी देणार आहेत. म्हणून आपण लसूण ठेसून घेतले. कांदा आपण याच्यामध्ये वाटण्यामध्ये वापरला आहे, पण फोडणीला पण कांदा वापरलेला नाही आहे. आता तेल चांगलं तापल्यानंतर याच्यामध्ये आपण आता हा लसूण टाकणार आहेत. मागे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी बोलली होती की मी आता व्हिडिओच्या माध्यमातून कुपोषणावर बोलणार आहे. आता पण अगदून मला असं कोणी कमेंटच नाही केली का माझं असं बोलणं व्हिडिओ बनवतात मला आवडतं की नाही, म्हणून मलाच प्रश्न पडला की मी बोलावं का नाही बोलावं. पण मागे आपण कुठपर्यंत आलेलो तर गरोदर महिलापर्यंत आपण आलेलो. म्हणजे महिला समजा पहिल्यांदा दवाखान्यात जात जाते आणि आपण तिला कुठलं मार्गदर्शन करणार आहेत. तर बघा आता इथे मी वाटण टाकून घेतले आणि वाटण ते चांगलं असं तेलामध्ये परतवून घ्यायचे. आता तुम्ही बघत राहा का मी कशी भाजी बनवते आणि मी तुम्हाला थोडी माहिती सांगते गरोदर मातेबद्दल. तर आपण तिला सांगितलेलं की जेव्हा ती आपल्याकडे पहिल्यांदा येईल तेव्हा आपण तिला पहिला मुद्दा सांगणार आहेत पहिल्यांदा का तू तुझी काळजी घे. दुसरा मुद्दा तिला सांगणार आहेत का पटकन एखादी जड वस्तू उचलू नको. आता म्हणजे एकदम नाही तिथं वस्तू उचलायची, कुठलीही गरोदर मातेने कुठलीही वस्तू उचलताना हळूहळू उचलायची, म्हणजे जरी जड जरी असली तरी ती उचलताना असं एकदम अशी घाई नाही करायची. आणि तिसरा मुद्दा का तू तिने टेन्शन नाही घेतलं, कुठल्याही गोष्टीचं तिने टेन्शन नाही घेतलं पाहिजे. कारण टेन्शन घेतलं का बऱ्याचदा आपल्या आरोग्यावर आपला परिणाम होत असतो. आणि एका एकतर पोटामध्ये आपल्या बाळ वाढत असतं आणि त्याच्यामध्ये आपण एखाद्या गोष्टीचा जर जास्त ताण वगैरे घेतला तर ते आपल्या आपल्यासाठी चांगलं नसतं, त्या बाळाच्या आरोग्यासाठी ते चांगलं नसतं. आणि चौथा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा, अगदीच खाण्यापेक्षा आणि प्रत्येक गोष्टीपेक्षा अगदीच गरोदर मात्यासाठी महत्त्वाचा असेल तर तो म्हणजे तिनं आनंदी राहिलं पाहिजे. कारण जर ती महिला जर आनंदी असेल तरच होणारं बाळ हे चांगलं असतं, त्याची वाढही चांगली होते आणि ते बालही चांगल्या स्वभावाचं म्हणा, चांगलं आरोग्य वगैरे घेऊन येतो.
पण जर ती महिलाच जर आनंदी नसेल तर त्या बाळावर नक्कीच त्याचा असा परिणाम होत असतो. म्हणून सगळ्यात मध्ये महत्त्वाचं त्या बाईने आनंदी राहिलं पाहिजे. आता हे एकच त्या महिलेवरच अवलंबून नसतं का तिने आनंदी राहायचं, तर ते घरातल्या वातावरणावरसुद्धा अवलंबून असतं. घरातल्या प्रत्येकाने म्हणजे सासूने, सासऱ्याने तिच्याशी असं प्रेमाने वागलं पाहिजे. तिला ज्या गोष्टीमध्ये आनंद वाटेल ती गोष्ट त्यांनी केली पाहिजे. तिच्या नवऱ्यानेही तिच्याकडे असं विशेष लक्ष दिलं पाहिजे. जर तिला एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल तर ती गोष्ट त्यांनी नाही केली पाहिजे किंवा तिला उगाच टोचून टोचून असं नाही बोललं पाहिजे. म्हणजे सगळ्या खाण्याहीपेक्षा एक एकतर चटणी भाकर जरी तुम्ही खाल्ली आणि जर तुम्ही आनंदी असाल तर नक्कीच तुमचं बाळ हे चांगलंच येतं. आणि तुम्ही किती सफरचंद खाल्ले, काजू बदाम खाल्ले आणि अजून काय काय असं भरपूर पौष्टिक खाल्लं, औषधं घेतली आणि जर तुम्ही आनंदी नसाल तर त्या बाळावर नक्कीच वाईट परिणाम हा होत असतो. आता बघा इथे मी सगळं मसाला वगैरे टाकून झालं, वाटण टाकून झालं आहे, त्याच्यामध्ये आता वजडी टाकून घेतले आणि आता ती व्यवस्थित अशी हलवून घेते. आणि याच्यामध्ये टाकताना पाणी हे आता याला आपण वाफही देणार आहेत. कुठलीही भाजी शिजवून त्याची वाफ ही द्यायचीच असते, हे तुम्हाला मी नेहमी सांगते. आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आपण बोलत होतो का तिच्या तिच्याकडे घरच्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे, तिच्याशी व्यवस्थित असं बोललं पाहिजे. आणि ही बाब गरोदर महिलांसाठी अत्यंतच महत्त्वाची आहे. आणि महिलेनी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेस आपल्याला लोकं आनंद, घरातली माणसं आनंद देतीलच असं नाही, पण तिने एक गोष्ट लक्षात घ्यायची का ती आता आई बनणार आहे, म्हणून तिने काही गोष्टींकडे दुर्लक्ष पण करायला शिकलं पाहिजे, जेणेकरून तिचं बाळ हे चांगलंच असेल. आणि त्याच्यासाठी तिने असं टे छोट्या छोट्या गोष्टींचं क्षुल्लक कारणाचं असं टेन्शन नाही घेतलं पाहिजे, कारण तिच्या पोटी जन्माला येणारं बाळ हे भविष्य असतं तिचं आणि त्याच्यामुळंच ती आई बनणार असते. म्हणून त्या बाळाची ती कसे कशी त्याची काळजी घेईल तर ती पोटात असल्यापासनं, आणि ती जर सारखी चिडचिड करत असेल, रागराग करत असेल तर नक्कीच त्या बाळाचा त्याच्या आरोग्यावर हा परिणाम होत असतो. म्हणून तिच्यासाठी आनंद हा अगदीच महत्त्वाचा आहे. तसेच ती या गरोदरपणामध्ये ती घाबरते का आता मी गर मला दिवस गेलेत, मग माझं भविष्य कसं कसं होईल पुढे, मला काही त्रास तर होणार नाही ना, अशी तिला भीती वाटत असते. तर अंगणवाडीमध्ये आल्यानंतर आपण अंगणवाडी कार्यकर्ते तिची ती भीती घालवते, म्हणून ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि आता हे सगळं आपण तिच्याशी जेव्हा मनमोकळे बोलतो, नंतर तिला सांगतो का आता पहिल्यांदा आपण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपली नोंदणी करून घेतली पाहिजे, कारण शासकीय सुविधांचा लाभ तिला घेता येईल. कारण जर तिने शासकीय नोंदणी केली म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नोंदणी केली लवकरात लवकर, तर तिला या जास्त जास्तीत जास्त शासकीय सुविधा मिळतात. अंगणवाडीतून तिला कच्चे धान्य दिलं जातं, तसं अमृताहार असतं, परत त्यांना काहीतरी जननी सुरक्षा जननी सुरक्षा योजनेचे असे पैसे वगैरे असे येत असतात. ह्या जर सुविधा आपल्याला त्या घ्यायच्या असतील तर आपण लवकरात लवकर नोंदणी केली पाहिजे.
आता पुढील माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देते. आणि इकडे बघा, आता आपण त्यामध्ये पाणी वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि आता कुकर लावते. आता याला नॉनव्हेज शिजायला जरा वेळ जास्त लागतो म्हणून आपण सात आठ शिट्ट्या तरी घ्यायच्या आहेत. आणि हा कुकर मला जरा बरा पडतो, कारण याच्यामध्ये लवकरात लवकर शिट्ट्या होतात आणि भाजी लवकर होते आणि पाणी पण याच्यामध्ये काही जास्त वापरावा लागत नाही. तर कशी वाटली तुम्हाला वजडी, माझी वजडी करण्याची पद्धत, मग मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता आपण बघा ह्या शिट्ट्या होत आहेत. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल मी सांगताना, व्हिडिओ बनवताना, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला तुम्हाला अधिकाधिक माहिती देता येईल. आणि मी काहीतरी शॉर्टवरही टाकत असते, तेही तुम्ही बघा आणि नक्कीच त्यांना लाईक आणि शेअर करा. मग सांगा असं कोण कोण वजडी खातं आणि कोण कोण त्यांच्या घरी वजडी बनवतं. ही वजडी काही लोकं अशी डाळ टाकून वगैरे बनवतात, चणा डाळ टाकून बनवतात, पण मी अशी ही वजडी साध्या पद्धतीनेच बनवते. आणि आता बघा, आता आपली वजडी तयार झालेली आहे आणि आता ही आपण भाताबरोबर खाणार आहेत. मग कशी वाटली सांगा मला. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं राहूनच गेले लिंबू टाकायचं, तर आपण आता याच्यामध्ये लिंबू पिळणार आहेत. आता मागे सांगितलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी का लिंबू आपण का पिळतो, तर नॉनव्हेज आपल्या शरीराला लवकरात लवकर पचावं, त्याचं लवकर पचन व्हावं म्हणून आपण नॉनव्हेज टाकतो. ह्या नॉनव्हेज नाही, सॉरी, लिंबू पिळून टाकतो. म्हणजे प्रत्येक नॉनव्हेज खाताना म्हणा आपण आपल्या जेवणावर लिंबू पिळून घ्यायचे, जेणेकरून आपल्या शरीराला ते लवकरात लवकर पचेल. मग चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.